मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. गारवा बिर्याणी अशोकनगरच्या शाखेचे शानदार उद्घाटन. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेल्या गारवा बिर्याणी या बिर्याणीतील नामवर्त ब्रँडच्या अशोकनगर शाखेचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक महापालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील, मनपा शिवसेना गटनेते विलास अण्णा शिंदे, माजी नगरसेवक शशिकांत जाधव, नंदुशेठ जाधव, योगेश शेवरे, रवींद्र धिवरे, श्रीमती इंदुबाई नागरे, उद्योजक दिलीप गिरासे, दिनकर कांडेकर, बाबूशेठ नागरगोजे, गोकुळ निगळ, अमोल पाटील उपस्थित होते. गारवा बिर्याणीचे संचालक राजू शिंदे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. उपस्थितांचे स्वागत अशोकनगरच्या गारवा बिर्याणी या शॉपचे संचालक किरण बडे, सौ दीपाली किरण बडे, श्रीमती कांताबाई बडे, अवंती बडे, ओम बडे, सौ कुंदा गर्जे, सौ मंगला गर्जे, सौ चांदनी गर्जे, सौ सविता गर्जे, सौ निशा वनवे यांनी केले.
स्वागत करायचे प्रमुख पाहुण्यांचं या ठिकाणी सभापती सन्माननीय नंदुशेठ जाधव यांचा सत्कार राजाभाऊ शिंदे यांनी करावा.
त्यांचाही सत्कार किरण भाऊनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. किरण बडे यांनी या बिर्याणीविषयी अधिक माहिती दिली.
आजपासून या ठिकाणी महिनाभर फक्त 100 रुपयामध्ये गारवा बिर्याणी देणार आहोत. त्यामध्ये चिकन तंदुरी दम, चिकन दम बिर्याणी, हैदराबादी दम बिर्याणी, लखनवी दम बिर्याणी, मटन दम बिर्याणी व व्हेजवाल्यांसाठी व्हेज बिर्याणी या ठिकाणी 100 रुपयामध्ये उपलब्ध करून दिले आहे. व्हेज बिर्याणी 80 रुपयात उपलब्ध करून दिलेले आहे. तरी सातपूर व पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी या संधीचा लाभ घेऊन आम्हाला आपली सेवा करण्याची संधी द्यावी अशी मी गारवा परिवारातर्फे आपल्या सर्वांना विनंती करतो.
माजी नगरसेवक श्री दिनकर अण्णा पाटील, श्री विलास अण्णा शिंदे, श्री शशिकांत जाधव यांनी शुभेच्छा दिल्या.
मला खात्री आहे त्याला राजाभाऊ शिंदे पुण्याचे ते सुद्धा त्यांच्या बऱ्याच ठिकाणी या ब्रँचेस आहेत. नंदुशेठ बोलल्याप्रमाणे या ठिकाणी निश्चितपणे त्याची क्वालिटी चांगलीच असणार आहे आणि या ठिकाणी ते व्यवसाय करताना सर्वांना बरोबर घेऊन आणि सर्वांना विचारात घेऊन आज चांगला व्यवसाय किरणने सुरू केलेला आहे. किरणचा स्वभाव हा अतिशय चांगला आणि तो कोणालाही न फसवणारा एक व्यक्तिमत्व आहे आणि ही जी ब्रँचेस आहे अतिशय जोमानं जोरानं चालेल, मला खात्री आहे. तुम्हाला आमच्या खूप शुभेच्छा आहे दोघांना बी, शिंदेना आणि बडेंना, आणि तुमचा व्यवसाय अजून मोठा हो, चांगला वाढो अशा शुभेच्छा देतो.
इंडस्ट्रियल एरिया आहे. या ठिकाणी किरण भाऊ सातत्याने आपल्या प्रामाणिकपणाने आपला व्यवसाय करून आज एक नवीन व्यवसाय त्यांनी भर पाडलेले आहे. त्यांना आपण सर्वजण शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. खरं तर या भागामध्ये अण्णासाहेब आपल्या हातून या बिर्याणी पॉईंटचं उद्घाटन झालेलं आहे. याच्यापेक्षा मोठं मला वाटतं किरण भाऊ यांच्यासाठी काही मोठं गिफ्ट नसेल, कारण अण्णा ज्या संस्कारामध्ये, ज्या धर्मामध्ये ज्या काम करतात, त्यांनी कुठेही असा, या दिलीप भाऊ या कुठेही असा धर्मभेद न करता किंवा कुणालाही जो माणूस पुढे जात असेल न दुखावता, जो माणूस पुढे जात असेल त्याला नेहमी सपोर्ट करण्याचं काम या ठिकाणी अण्णा आणि संपूर्ण त्यांचा परिवार करत असतो. आणि आज त्याचं एक उदाहरण म्हणून किरण भाऊ आपल्यासाठी एक फार मोठे अपॉर्च्युनिटी असेल. आपल्या या बिर्याणी पॉईंटचा नावलौकिक, आपण चांगली क्वालिटी द्या, कारण ग्राहक हे देवता असतं आणि आपल्याला क्वालिटी, क्वांटिटी आणि टायमिंग या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. व्यवसायामध्ये स्पर्धा फार आहे, परंतु स्पर्धेमध्ये टिकताना या गोष्टी महत्त्वाच्या असतात आणि ते तुम्ही नक्कीच पालन कराल अशी खात्री बाळगतो. आपल्या या गारवा पॉईंटला तो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी या अशोकनगर परिसरातील अशोकनगर चौकामध्ये अतिशय थाटामाटामध्ये या ठिकाणी आमचे मित्र बडेसाहेब यांनी बिर्याणीची एक लोकांना आवड असते, त्याचे वेगवेगळे पदार्थ आज त्यांनी या साईडला ओपन करायच्या आधी मुंबई नाका येथे आधी हे प्रयोग करून बघितले. त्या ठिकाणचा रिस्पॉन्स पाहता लोकांच्या आवडी चवीला मॅच करणारं त्यांचं हे बिर्याणी हाऊस त्या ठिकाणी चांगला उत्साह वाढला, चांगला ग्राहक वाढला. त्यामुळे त्यांना असं वाटलं की मी जिथे राहतो त्या सातपूर नगरीमधील कामगार वस्तीतील लोकांना स्वस्तामध्ये या बिर्याणीचा आनंद कसा देता येईल यासाठी त्यांनी हा केलेला उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांना आवडेल, रुचेल आणि आवडीने लोक बिर्याणी खातील. या ठिकाणी मी त्यांना व त्यांच्या सर्व मॅनेजमेंटच्या टीमला मनापासून शुभेच्छा देतो. आणि
गारवा बिर्याणीला आपण सर्वजण या ठिकाणी शुभेच्छा देण्यात आलेले आहेत. मी परत एकदा किरण बडे यांना खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो आणि त्यांचा हा व्यवसाय चांगला, सुखाचा आणि भरभराटीचा जाईल अशी आपल्या सगळ्यांच्या वतीने सदिच्छा व्यक्त करतो.
उद्घाटनानिमित्ताने व्हेज आणि नॉन व्हेज बिर्याणीसाठी 16 मार्च 2024 पर्यंत विशेष ऑफर ठेवण्यात आली आहे. त्यामुळे गारवा बिर्याणीची लज्जत चाखण्यासाठी आणि पार्सल स्वरूपात घरी नेण्यासाठी ग्राहकांची झुंबड उडाली आहे. या उद्घाटन समारंभास अनिल गडाख, सचिन आबा गांगुर्डे, मुन्ना तुपे, देवा जाधव, दीपक वाकचौरे, रवी देवरे, अशोक पारखे, सुनील कोठावदे, संजय गायकवाड, संभाजी पालवे, नीलकंठ पालवे, सुनील बुधवंत, अनिल गर्जे, हेमंत सिरसाट, दिलीप घोटेकर, संपत बंधुरे, शिवाजी बंधुरे, गणेश आहेर, सुदाम खोडे, सुधाकर सिसोदे, शरद शिंदे, संतोष रोकडे, लक्ष्मण विभांडिक, विजय पोळ, काळू काळे यांच्यासह मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन नाना वाघ यांनी केले. आपणही या गारवा बिर्याणीची लज्जत चाखण्यासाठी अवश्य स्टेट बँकेजवळील गारवा बिर्याणीस अवश्य भेट द्या. Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश गुगे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.